महाराष्ट्राच्या महसूल विभागात एक मोठी डिजिटल क्रांती आलेली आहे. चंद्रशेखर बावनकुळे जेव्हापासून महसूल मंत्री झालेत तेव्हापासून ते त्यांच्या धडाकेबाज निर्णयामुळे मोठ्या प्रमाणात चर्चेत आले. यावेळी त्यांनी digital 7/12 उताऱ्याला पूर्ण कायदेशीर मान्यता देऊन तलाठ्यांच्या सही आणि स्टॅम्पची झंझट जी आहे ती पूर्णपणे संपवली असल्याचं म्हटलं जात आहे. या अगोदर बावनकुळे यांनी तुकडेबंदी कायद्यात शिथिलता आणली होती. राज्यातील सर्व नागरिक क्षेत्रांमध्ये तुकडेबंदी कायदा रद्द केल्याने अनेक तुकड्यांमध्ये प्रलंबित असलेल्या जमिनीचा मालमत्ता व्यवहार गतिशील झाल्याचं मग म्हटलं गेलं. तर अनेक वारसा हक्क प्रकरणांना आणि विकास कामांना याच एका निर्णयामुळे, तुकडेबंदी कायदा रद्द केल्यामुळे गती मिळाली होती. त्याच्याही अगोदर बावनकुळे यांनी जिवंत सातबारा मोहीम राबवण्याचा एक निर्णय घेतला होता. सातबारा उतार्यातील मयत खातेदारांची नावे काढून त्यांच्या कायदेशीर वारसांची नावे जी होती ती नोंदवणं ही जी प्रक्रिया आहे ती शासनामार्फत पूर्ण करण्याची मोहीम त्यांनी सुरू केली होती. सध्या ही मोहीम बुलढाण्यामध्ये एक प्रायोगिक तत्वावरती राबवली जाते आणि नंतरच ती थोड्या काही दिवसांमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली जाईल. आणि आता जो digital 7/12 उतार्याला कायदेशीर मान्यता देऊन त्यांनी जो नवीन ऐतिहासिक निर्णय घेतलाय त्याचं कौतुक सगळीकडे होतंय. नेमका हा विषय काय आहे आपण सगळं काही सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. हा जो डिजिटल 7/12चा जो आता नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे त्याला कायदेशीर मान्यता देण्यात आली आहे, त्यामुळे काय होईल पुढे भविष्यामध्ये, शेतकऱ्यांना याचा कसा फायदा होईल, सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, महसूल विभागात खाबुगिरीला चाप बसवण्यासाठी आणि जनतेला सोयीसुविधा देण्यासाठी अनेक धडाडीचे निर्णय घेतले जात आहेत. त्यातलाच हा एक मोठा जो निर्णय आता घेतलेला आहे तो म्हणजे डिजिटल सातबाऱ्याला कायद्याचं संरक्षण देणं. याविषयीचं शासन परिपत्रक नुकतंच प्रसिद्ध झालंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाने हा ऐतिहासिक निर्णय घेतला असल्याचं म्हटलं जातंय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात आता आदेश देखील दिलेले आहेत. तर मंडळी, गावात तलाठी आणि सज्जा किती महत्वाचं असतं हे आपल्या सर्वांनाच माहित असेल. सातबारा उतारा मिळवण्यासाठी तलाट्याच्या उंबरट्यावर वेळ घालवावी लागत असे. कधी वेळेवर मिळत नसे मग तो सातबारा, तर कधी चिरीमिरी द्यावी लागत असे. पण आता या नव्या निर्णयाने ती सर्व प्रक्रिया संपली आहे. digital 7/12 8अ आणि फेराफार उतारे हे सगळं काही डेटाबेस आणि संगणकाच्या आधारावर आता बनवलं जाणार असून यात डिजिटल स्वाक्षरी, QR code आणि 16 अंकी पडताळणी क्रमांक मिळणार आहे. त्यातही महत्वाचं म्हणजे हा digital 7/12 सर्व सरकारी, निमसरकारी, बँकिंग आणि न्यायालयीन कामकाजात पूर्णपणे कायदेशीर आणि वैध मानला जाईल. म्हणजे कागदपत्रांमधील गैरव्यवहार आणि चुका कमी होतील आणि पारदर्शकता यामुळे वाढेल. चंद्रशेखर बावनकुळे यांनी अवघ्या एका वर्षात अनेक वर्षांपासून रुतलेले प्रश्न आता मार्गी लावलेत या एका निर्णयामुळे असं म्हटलं जात आहे. आणि या निर्णयामुळे महसूल विभागात डिजिटल क्रांती आलेली आहे. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी घेतलेल्या या निर्णयाची राज्यावर चर्चा होत असून याचा कोट्यवधी जनतेला मोठा फायदा होणार आहे. तर मंडळी, व्हिडिओच्या शेवटीला काय, शेतकरी, जमीनधारक आणि सामान्य नागरिकांना आता अधिकृत 7/12 मिळवण्यासाठी तलाट्याकडे जायची गरज भासणार नाही. महाभूमी पोर्टलवर जी digital712.mahabhumi.gov.in इथे ऑनलाईन तुम्ही अप्लाय करू शकता, डिजिटल पेमेंट करू शकता आणि फक्त 15 रुपये शुल्क इथे अदा करायचे आहेत. मग डिजिटल स्वाक्षरी असलेला 7/12 उतारा तुम्हाला डाउनलोड देखील करता येणार आहे किंवा जवळच्या सेतू केंद्रावर जाऊनही तुम्ही ही प्रक्रिया करून सदर 7/12 उतारा मिळवू शकता. दोन्ही प्रकारचे 7/12 किंवा 8अ उतारे यासाठी फक्त 15 रुपये शुल्क असणार आहे. घर बसल्या किंवा सेतू केंद्रावरून अवघ्या काही मिनिटात हा अधिकृत उतारा तुम्हाला मिळू शकतो. सदर निर्णय घेतल्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय, हा निर्णय शेतकरी, जमीनधारक आणि सामान्य नागरिकांसाठी सुविधा, पारदर्शकता आणि वेगवान सेवा यांचा एक नवा अध्याय लिहितोय. राज्यातील जनता या निर्णयाचे स्वागत करेल याची मला खात्री असल्याचं देखील बावनकुळे म्हणतायत. आता तलाट्याचा दरारा संपलाय या एका निर्णयामुळे आणि डिजिटल युगात तुम्ही नवीन पाऊल टाकताय. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.